चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रेंड्स काय साहित्य घेतलेलं आहे. इथे सोयाबीन मी भिजून ठेवलेलं आहे, कांदा कापले, एक कांदा घेतले मी, मिरची आणि लसूण, अद्रक आणि एक बटाटा. आणि काय इथे मी खडे मसाले घेतले, 2 इलायची, काळी मिरी थोडंसं आणि दालचिनी घेतले आणि एक तेजपत्ता आणि थोडंसं फ्लावर, टमॅटो कापून ठेवले आणि इथे दही घेतली मी. चला तर मग करूया स्टार्ट. तर इथे फ्रेंड्स मी इथे बटाटा कापून ठेवलेले, बटाटा टाकले याच्यामध्ये, सोयाबीन उकडून घेतले ते ह्याच्यात टाकलेलं आहे आणि हळद टाकलेलं आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि आता टाकणार आहोत थोडं 1-2 चमचा दही. मॅरिनेट करण्यासाठी 2 चमचा दही टाकूया ह्याच्यामध्ये. तर फुल मिक्स करून घेऊया ह्याला छान असं. पाहिजे तसंच कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता. तर इथे मी फ्रेंड्स तेल टाकते 2 चमचा आणि त्यासोबतही टाकूया 2 चमचा तूप टाकूया, ताकी ना स्वाद खूप छान येतो फ्रेंड्स. 2 चमचा तुम्ही टाका. त्यानंतर टाकूया इथे कढीपत्ता आणि काय खडे मसाले, 2 इलायची, दालचिनी आणि काळी मिरी आणि एक तेजपत्ता आणि टाकूया 2 मिरच्या आणि टाकूया अद्रक लसूण पेस्ट करून ठेवलेला फ्रेंड्स, हेही टाकूया आपण. आणि टाकूया कांदा, कापलेला कांदा छानपैकी स्लाइसमध्ये कापून ठेवलेला ते टाकूया आणि एकदा फिरून घेऊया छानपैकी. तर आज बनणार आहे फ्रेंड्स सोया पुलाव थंडीमध्ये, अतिशय सुंदर लागतो फ्रेंड्स. हे बघा, हे सगळं मी असं टाकून घेतलेलं आहे. आता थोडासा जिरा राई पण टाकूया लास्टमध्ये, जिरा राई छान याला लाल होईपर्यंत खरपूस भाजून घेऊया फ्रेंड्स. तर इथे छान परतून घेतलंय फ्रेंड्स. आता टाकूया फ्लावर, टाकूया कट केलेला फ्लावर टाकूया आणि टमाटा टाकूया याच्यामध्ये. कसुरी मेथी नंतर टाकूया. आता हे पण सगळं छान मिसळून घेऊया.
तर फ्रेंड्स, हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मी. बटाटा, सोयाबीन, हळद पळद सगळं मिक्स, दही वगैरे सगळं मॅरिनेट करून ठेवलं. हे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. ठीक आहे. ह्याच्यामध्ये हळद पण टाकलेलं आहे, हळद नाही टाकणार आहे मी, डबल होणार ना मग परत. तर हे मिरची पावडर सगळं टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच कसुरी मेथी टाकूया. खूप छान स्वाद येतो फ्रेंड्स. हे कसुरी मेथी पण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. सगळं मिक्स करून घेऊया, झाकून घेऊया. एक 10 मिनटं परतून घेऊया छान. त्यानंतर भात टाकूया ह्याच्यामध्ये. ठीक आहे फ्रेंड्स. तर हे बघा फ्रेंड्स, सगळं मिक्स झालेलं आहे छान. ह्याला 10 मिनटं झाकून ठेवूया. तर फ्रेंड्स, मीठ टाकूया ह्याच्यामध्येच, मिक्स करून घेऊया. एक 10 मिनटं झाकून ठेवायचं, वाफेवर छान वाफेल, नंतर भात टाकायचं. आ हा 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 काय बघा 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 बघा, किती अतिशय एकदम मस्त. हे बघा फ्रेंड्स, काय सांगू तुम्हाला, हे बघा किती मस्त शिजलेलं आहे. सुगंधित अप्रतिम सुगंध येतोय. आहा, किचनमध्ये पूर्ण पसरलेला आहे. हे बघा, तोडून दाखवते मी, मस्त झालेलं आहे. आ हा हा हा, किचनमध्ये काय सुगंधित वास पसरलेला. आहा, अप्रतिम मस्त शिजलंय भात. बघा, बघू शकता तुम्ही. तर भात एक वाटी मी आधीच शिजून घेतलेला आहे फ्रेंड्स. हे बासमती हे एक वाटी मी भिजून एक दोन सिटी मी ह्याला घेतलेलं आहे. तर हे भात ह्याच्यामध्ये मीठ टाकून शिजवलं, तर मीठ टाकणार नाही ह्याच्यात मी. अप्रतिम एकदम मस्त. ह्याला असंच मी वाफेमध्ये शिजून घेणार आहे तर एक 10 मिनिटं. तर फ्रेंड्स, हे बघा किती छान वाफेमध्ये भात शिजला आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त शिजलेला आहे. हे बघा, एक काढून पण दाखवते मी. हे बघा, एकदम अतिशय मस्त झालेला आहे. आता काढून घेऊया एक प्लेटमध्ये, झाकून ठेवूया. तर इथे बघू शकता फ्रेंड्स, किती छान मस्त शिजलेला आहे भात. हे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर like and share, subscribe, comment करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching friends. पुढच्या रेसिपी तुम्हाला छान वेगळा घेऊन येणार आहे.